राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
मारहाण झाल्याची बातम्या समोर आल्या होत्या, मात्र कारागृह प्रशासनाने सांगितलं की अशी कोणतीही मारहाण झाली नाही, तरी देखील गीते गँगला हर्सुल कारागृहात हलवण्यात आलेलं आहे.
वाल्मिक कराड जो आहे तो सध्या बीड तुरुंगात आहे. खरं तर बीड जिल्ह्याच्या तुरुंगामध्ये त्याला ठेवणंच चुकीचं आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट जी आहे ती जेलमध्ये मिळते. बीड जिल्ह्यातून अनेक आम्हाला फोन येतात की वाल्मिक कराडला तिथं फोन देण्यात येतो, अगदी जवळच्या लोकांबरोबर तो व्हिडिओ कॉलवर बोलतो, अशा पद्धतीचे व्हॉट्सअप कॉलवर जी आहे ती माहिती देणारे कॉल येतात. आजची जी घटना आहे, गीते आणि वाल्मिक कराड अशा ज्या दोन टोळी आहेत त्याच्यामध्ये आधीपासून गँगवॉर किंवा दुश्मनी आहे. परंतु आज जर वाल्मिक कराडने मारहाण केली असेल किंवा वाल्मिक कराडला मारहाण केली असेल तर जेल प्रशासन का झोपा काढताय का? याच्या आधी पोलिसांवर आरोप झालेत बीडच्या, आता जेल प्रशासनावर आरोप होत आहेत. म्हणजे वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी आता महादेव गीते आणि त्यांच्या टोळीला हर्सुल जेलमध्ये रवानगी केली. खरं तर ही रवानगी वाल्मिक कराड हे सुदर्शन घुलेची व्हायला पाहिजे, पण वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळीला व्हीआयपी ट्रीटमेंट दुसऱ्या जेलमध्ये देता येणार नाही म्हणून त्यांना बीड कारागृहातच ठेवण्यात आलेलं आहे. मला वाटतं ज्या जेल प्रशासनाने ही निष्काळजीपणे हे हाताळलेलं आहे किंवा तिथं घडलेलं आहे, तर जेल प्रशासनाचे जे कोणी प्रमुख बीड जिल्ह्यात असतील त्यांची जी आहे ती तातडीने बदली करावी आणि चांगले अधिकारी तिथं आणावे.